निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगलमंगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः.
कसा आहेस?
न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नो पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टने.
नाशिक महापालिकेतर्फे जुने सिडकोत प्रभाग 24 मधील छत्रपती व्यायामशाळेच्या दालनात उभारण्यात आलेल्या सुसज्ज अशा ई अभ्यासिकेचा शुभारंभ ज्येष्ठ साहित्यिक सावळीराम तिदमे यांच्या हस्ते फीत कापून झाला. प्रारंभी माजी नगरसेवक आणि शिवसेना शिंदे गटाचे महानगर प्रमुख प्रवीण तिदमे यांनी उपस्थितांचं स्वागत केलं आणि ई अभ्यासिकेतील सेवा सुविधांची माहिती दिली. यावेळी शिवसेना पदाधिकारी, विद्यार्थी आणि प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांना उत्तम सुविधा ई अभ्यासिकेत देण्यात आली आहे. तसेच 12 संगणक, इंटरनेट कनेक्शन, अद्ययावत फर्निचर येथे असल्याचं प्रवीण तिदमे यांनी यावेळी सांगितलंय. कार्यक्रमास कृष्णराव बेदडे, मुकुंद पाठक, बाळासाहेब वाडेकर, अविनाश चव्हाण, पंडित पाटील, तुळशीराम खैरनार, नंदकुमार वानखेडकर, देवराम सैंदाणे, विजय गोसावी, अण्णा देवरे, संजय देसले, श्याम शिरोडे, हेमंत कोठारी, संजय भालेराव, राजेंद्र मोहिते, इशाक शेख, धवल डरंगे, अश्विन शिरोडे, दुर्गेश चौधरी, अनिकेत वाघ, सुलोचना मोहिते, सुषमा शिरोडे, वर्षा चव्हाण, मंगल पाटील, रत्ना वाघ, सोनी पाटील आदी उपस्थित होते.
सुसज्ज अशा ई अभ्यासिकेचा शुभारंभ ज्येष्ठ साहित्यिक सावळीराम तिदमे यांच्या हस्ते फीत कापून झाला. प्रारंभी माजी नगरसेवक आणि शिवसेना शिंदे गटाचे महानगर प्रमुख प्रवीण तिदमे यांनी उपस्थितांचं स्वागत केलं आणि ई अभ्यासिकेतील सेवा सुविधांची माहिती दिली. यावेळी शिवसेना पदाधिकारी, विद्यार्थी आणि प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांना उत्तम सुविधा ई अभ्यासिकेत देण्यात आली आहे. तसेच 12 संगणक, इंटरनेट कनेक्शन, अद्ययावत फर्निचर येथे असल्याचं प्रवीण तिदमे यांनी यावेळी सांगितलंय. कार्यक्रमास कृष्णराव बेदडे, मुकुंद पाठक, बाळासाहेब वाडेकर, अविनाश चव्हाण, पंडित पाटील, तुळशीराम खैरनार, नंदकुमार वानखेडकर, देवराम सैंदाणे, विजय गोसावी, अण्णा देवरे, संजय देसले, श्याम शिरोडे, हेमंत कोठारी, संजय भालेराव, राजेंद्र मोहिते, इशाक शेख, धवल डरंगे, अश्विन शिरोडे, दुर्गेश चौधरी, अनिकेत वाघ, सुलोचना मोहिते, सुषमा शिरोडे, वर्षा चव्हाण, मंगल पाटील, रत्ना वाघ.
हे जे आपण उद्घाटन केलं आहे, त्या उद्घाटनाच्या प्रसंगी उपस्थित सर्व ज्येष्ठगण, सर्व माता भगिनी, सर्व बालगोपाल व जे काही विद्यार्थी येथे आले आहेत त्या सगळ्यांचे प्रथम मी आभार मानतो व या अभ्यासिकेबद्दल एवढंच सांगतो की अभ्यासिका बनवायचा जो काही उद्देश मेन आहे आमचा, की आज आपण सिडको ही कामगार नगरी, कामगार नगरीमध्ये आपण बघू की कोणाची एवढी परिस्थिती नाही की बाहेर जाऊन कुठे तो मुलगा अभ्यास करू शकतो. त्या दृष्टीने आपण ही अभ्यासिका बनवली आहे. याच्यामधला फक्त उद्देश एवढाच आहे की जो काही विद्यार्थी आहे तो IAS असेल, MPSC असेल, या परीक्षा तो पास व्हायला पाहिजे व तो पास होण्यासाठी त्याला जी काही मुबलक सुविधा लागतात, त्याला नेट कनेक्शन लागतं, कॉम्प्युटर लागतं, ते प्रत्येक माणूस त्याच्या घरात लॅपटॉप घेऊ शकत नाही. तर त्या दृष्टीने आपण ही अभ्यासिका बनवली आहे. गरीबातला गरीब मुलगा हा चांगलं एज्युकेशन घेऊन त्याचं जे काही यश त्याला संपादन करायचे त्यासाठी आपण अभ्यासिका बनवली आहे. त्याचप्रमाणे खालची जी व्यायामशाळा आहे, गेल्या कित्येक 3-4 वर्षापासून बंद आहे, ती व्यायामशाळासुद्धा आपण एवढ्या 5 ते 6 दिवसामध्ये तिचं उद्घाटन आपण करणार आहोत. तसेच प्रभागातील कित्येकशे आपण रस्ते जे कधीच कॉन्क्रीट झाले नव्हते, पूर्ण प्रभागातील जवळ 70 ते 80% आता कॉन्क्रीट होणार आहे. एवढा मोठा निधी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व माननीय दादाजी भुसे साहेब पालकमंत्री यांनी आपल्याला तो उपलब्ध करून दिला आहे. तर आपले कामं जे आहे तर उद्घाटन इतके आहेत की आज स्वतः उबाठाला प्रभाग 24 मध्ये जेवढे उद्घाटन का चालू आहे यासाठी त्यांनी आज आंदोलन केलं जाऊन महापालिकेमध्ये आयुक्तांसमोर. तर एवढं काम म्हणजे एवढा हेवा आपला आहे की लोकांना सहन होत नाही कामांचा एवढा विकास. तर त्यासाठी पूर्ण उबाठा गट आज महापालिकेमध्ये त्यांनी आंदोलन केलंय. तर सगळ्यांची कोणाची आपल्या कामाला नजर न लागू, आणखी आपल्या प्रभागाचा विकास हो, एवढंच मी सगळ्यांना सगळ्यांचे आपले आशीर्वाद लाभो अशी विनंती करतो.